माझं म्हणणं असं आहे का हरिकोर्टामध्ये मी केस दाखल करता. मला न्याय न्याय मिळाला पाहिजे माझ्या मुलाला ना म्हणा. माझ्या मुलाला मजूरमध्ये जेलमध्ये माझ्या मुलाने फाशी नाही घेतली, तेही पोलीसवाल्याही फाशी दिले. ते पोलीसवाल्यांच्या सोबत म्हणा माझा बोलणं नाही झाला. खाली एकदाच खाली मुलांनी त्यांनी फाशी घेतली तेव्हा फोन आला होता. सकाळचे 7 वाजताना फोन आला. मला म्हणतं तुमचा मुलगा विशाल गवळीनी फाशी घेतले, 3 वाजताचा टायमिंग दिला. तर 3 वाजता फाशी घेतले न आपल्या इथं शाहीन हॉस्पिटलला त्याची बोरी घेऊन गेली मनुष्य. पण बोरी त्याची तिथे लटकलेलीच होती. मला अशी खोटी का बोलली ना? माझा मुलगा त्याला सारखी टोचन करायची. त्याच्या बहिणीला फोन 2-3 वेळा लेटरमध्ये वापस फोन पण केलेला का मला टोचन करता मनुष्यन. माझा मुलगा व्यवस्थित होता, त्याचा काहीच नव्हता न. त्याला अशी भीती होती का मला ही कधी ना कधी मारतील. आता तुमच्या हातामध्ये काही भेटला तर तेव्हाच तुम्ही काही करायचं होता ना पहिलेच. मग आता तुम्ही एवढ्या दिवसां 4 महिन्यानं आता असं केला, मग आम्हाला दुःख न होणार? अगोदरच तुम्ही करायचं होता ना. मग आता मी तर अपंग आहे, आता मला कोण सांभाळायला आहे? माझ्या 2 मुलांना तरीपार केलं, त्याची लहान लहान पोरं आहे त्यांची पण, मग ती कुठं जाणार? एक केसीमध्ये काही तरीपार होत नाही. हे समजा असं हे समजा खेळ चालले. मी कोणची नावं घेऊ शकते नाही आता. पण आता आमच्या एरियामध्ये आम्हाला जायची भीती आहे, आम्हाला घरी आमच्या जायची भीती आहे. आता त्याचं कार्य मी भाड्याच्या रूममध्ये करून राहिली. घर स्वतःचं घर असून जण मी भाड्याच्या रूममध्ये त्याचं कारवे करून राहिले. आम्हाला धमकी देतात. माझा एक मुलगा आहे असं म्हणजे पोटासाठी काही ना काही करतं, तर तो डेकोरेशन करतं, तर त्याला एरियामधला त्याचा मुलीचा बाप पण आम्हाला धमकी देतं. एक दीपक कोंडे करून नाव आहे, तो धमकी देतं. एक अजून असं कपिल यादव तो धमकी देतं. तर कशावरून देतं? आता हे आम्ही तर गावाले आहो, आम्ही तर कुठं जाणार नाही ना. मग ती लोकं अशी भैया आहे तर ती कोणी इपीचे आले, कोणी इथून आले तिथून आले. ही लोकं कशी आज इथं आहे तर उद्या तिकडे जाणार. आम्ही तसं बिराड उचलून जाणार नाही काय.
विशालच्या आईवडिलांना संशय आहे की त्याने आत्महत्या केली नाही. सिनियर सिटीजन आहेत, मुलाप्रती प्रेम आहे त्यांचं. ते वेळोवेळी त्याच्याशी बोलले. त्यांची बहीण जेलला जाऊन भेटलेली आहे त्यांना, तेव्हा पण त्यांनी सांगितलं की मला टॉर्चर करतायत म्हणून. एकंदरीत ज्या दिवशी त्यांनी आत्महत्या केली त्या दिवशी विशाल गवळीचे वडील आणि त्याचे काका गेले होते आतमध्ये, पण त्यांनी जे बघितली स्थिती त्याच्यावरनं त्यांचं असं मत आहे की त्यांनी आत्महत्या केलेली नाही, त्याला एकतर आत्महत्येस प्रवृत्त केलं आहे किंवा त्याला जेल प्रशासनाने मारलेलं आहे. त्याच्यामुळे आता हे सगळं त्यांचं कार्य वगैरे होतं म्हणून 2 दिवस गेले त्याच्यामध्ये. आम्ही आता क्रिमिनल रिट पिटिशन हायकोर्टात दाखल करतो आहे की ह्या सगळ्या आत्महत्येबद्दल त्याची पूर्ण चौकशी व्हावी, न्यायालयीन चौकशी व्हावी किंवा समिती नेमावी, काही कसंही करावं, पण आत्महत्या आहे की खून आहे ह्याची चौकशी व्हावी, याच्यासाठी आम्ही क्रिमिनल रिट पिटिशन दाखल करतो आहे त्यांच्या आईबाबांच्या म्हणण्यानुसार.